हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्ण, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे अगदी मनापासून आभार. आता आपल्याकडे लवकरच जन्माष्टमी येत आहे आणि जन्माष्टमीसाठी मी आज तुम्हाला खूप छान अशा दोन रेसिपी दाखवणार आहेत की ज्या गोपालकृष्णाला खूप आवडतात. एक म्हणजे गोविंदभोग लाडू असं याला म्हणतात, किंवा मग कृष्णाला आवडणारा हा लाडू पोह्यांचा लाडू, हा कृष्णाला खूप आवडायचा. आणि दुसरी रेसिपी म्हणजे पंजिरी. तर पहिल्यांदा मी तुम्हाला लाडू कसा बनवायचा, गोविंदभोग लाडू कसा बनवायचा तो दाखवणार आहे. अतिशय सोपा आणि पौष्टिक आणि खायला सुंदर असा हा लाडू मस्त असा अगदी सोप्या पद्धतीने बनतो. त्यासाठी मी इथे घेतलेले एक वाटी पोहे, अर्धी वाटी, अर्धीला एक कमी घेतलेले पाऊण वाटी शेंगदाणे, थोडंसं खोबरं तुम्ही इथे किसून घेऊ शकता. माझ्याकडे मी प्रत्येक व्हिडिओत सांगते तुम्हाला की मी खोबरं एकदम बारीक करून आणत असते, 1 किलोच्या प्रमाणात बारीक करून आणते, म्हणजे भाज्यांना वगैरे वेळेवर परत परत फजिती होत नाही म्हणून मी असं बारीक करूनच ठेवते. तर तुम्ही किसून घेऊ शकता. एक 2 ते 3 चमचे खोबरं आपल्याला किसून घ्यायचंय. एक वाटीला थोडंसं कमी गूळ घेतलेला आहे. जर इथे तुम्हाला साखर घ्यायची असेल तर तुम्ही साखरही घेऊ शकतात आणि गूळ साखर दोन्ही नको असेल तर तुम्ही इथे खजूर किंवा मग खारीक पावडरही वापरू शकता. त्यानंतर मी इथे घेतले अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहिजे असेल तर ड्रायफ्रुट्स पण वापरू शकता. मी ड्रायफ्रुट्स नाही घातलेले आहेत कारण पारंपरिक रेसिपी ड्रायफ्रुट्स नव्हते घालत, त्यामुळे मी पण नाही घातलेले ड्रायफ्रुट्स. आमची आजी असाच लाडू करायची, खूप सुंदर बनवायची असाही लाडू. बघा खमंग असे आपले मस्त असे पोहे भाजले गेले आहेत. आता पोहे काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईत आपल्याला शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत. आता आपले शेंगदाणे पण छान भाजणं झालेले आहेत. लगेच इथे मी खोबरं टाकतेय. खोबरं पण आपल्याला अगदी थोडंसं एकच मिनिटं भाजून घ्यायचं आहे, नाही तर खोबरं लगेच जळतं. तीळ आणि खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस आणि तीळ पण आपलं छान भाजलं गेलंय, काढून घेऊया. बघा आता हे खमंग असं छान भाजलं गेलेलं आहे. अगदी पोहे आपण जेव्हा असं करायला घेतो ना तेव्हा लगेच असे छान बारीक होतात, म्हणजे खमंग असे भाजले गेलेले आहेत. इथे तुम्ही ड्रायफ्रुट्स पण भाजून घेऊ शकता. सगळं आपण कोरडंच भाजून घेतलेलं आहे, तुपाचा वापर कुठेही केलेला नाही. आता हे छान गार होऊ द्यायचंय सगळं मिक्स करून.
आता बघा हे छान गार झालेलं आहे. आपण छान मिक्सरच्या छोट्या भांड्यात मी घेतलेलं आहे. कोरडंच आपल्याला बारीक करून घ्यायचंय. अगदी बारीक अशी पावडर आपल्याला करून घ्यायची. बघा अगदी बारीक अशी पावडर आपली तयार झालेली आहे. अशी कोरडीच बारीक केले ना की छान बारीक होते आणि पटकनही होते. आता आपल्याला हा गूळ यात कालवून घ्यायचा आहे. यातच मी थोडंसं घेतलेलं आहे जायफळ. तुम्ही इथे वेलची पुडही घेऊ शकता किंवा मग सुंठ पुडही घेऊ शकता. गुळाच्या याला जायफळ छान लागतं म्हणून मी जायफळ घेतलं. आता गुळ कालवणं झाला की आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा मिक्सरमध्ये हे असं फिरवून घ्यायचंय, म्हणजे गुळ पण छान मिक्स होतो. बघा छान असं आपण मिक्स करून घेतलंय. आता बघा खूप छान असं बारीक झालेलं आहे. तुम्हाला जर तुपाचा वापर करायचा नसेल ना तर तुम्ही डायरेक्ट असाही लाडू तयार करू शकता, अगदी सहज वळला जातो. पण आणखी जास्ती मऊ व्हावा, खुसखुशीत व्हावा म्हणून मी थोडंसं इथे अगदी 2 ते 3 चमचे फक्त तूप घालून घेणार आहे. बघा फक्त अगदी छोटा चमचा आहे, 2 ते 3 चमचेच फक्त मी इथे तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे तूप छान आपल्याला चोळून घ्यायचं याला. तूप असं छान चोळून झालं की बघा किती छान असा लाडू वळला जातो. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही असे लाडू छान वळून घेऊ शकतात. आता बघा विकतच्या सारखा आपला लाडू छान दिसावा म्हणून मी इथे काय केलेली आहे, थोडीशी अशी खसखस घेतलेली आहे आणि ती खसखस वरतून थोडीशी अशी लाडूला लावून घेणार आहे. बघा या पद्धतीने खूप छान असा आपला लाडू तयार होतो. मस्त असा आपला लाडू अगदी विकतच्या सारखा दिसतो पण. आता या पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेणार आहे. बघा आपले लाडू मस्त असे तयार झालेले आहेत. आता आपण पंजिरी करून घ्यायची आहे. तर पंजिरीसाठी मी इथे घेतले 3 ते 4 चमचे धने, त्यानंतर थोडेसे घेतलेत मखाना, त्यानंतर थोडेसे घेतलेत ड्रायफ्रुट्स, काजू आणि बदाम घेतले. तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रुट्स यात घालू शकता. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा घेतलाय खोबरं. आता कढई तापत ठेवली आहे, थोडंसं तूप टाकलंय मी आणि आपल्याला धने त्यात छान भाजून घ्यायचे तुपावरती. छान भाजले गेले, काढून घ्यायचे. मखाना भाजून घ्यायचे. मखानासाठी पण मी अगदी थोडंसं तूप टाकलंय. तुपावरती छान खुसखुशीत कुरकुरीत भाजले जातात मखाने. बघा मखाना असा दाबून बघायचा, जर कुरकुरीत झाला तर भाजला असं समजायचं. अजून आपल्या कुरकुरीत नाही झालाय म्हणजे मखाने भाजला नाही गेलेला. आता मखाना छान भाजला गेलाय, काढून घेऊया.
आता आपल्याला सेम कढईत छान ड्रायफ्रुट्स पण भाजून घ्यायचे. बघा, आपले ड्रायफ्रुट्स पण छान भाजले गेलेत, काढून घ्यायचे. माझं खोबरं भाजलेलंच आहे, तुम्ही सेम कढईत खोबरं पण भाजून घ्यायचंय. आणि खोबरं आणि साखर माझ्याकडनं व्हिडिओ ती स्किप झाली, तर मी इथे फक्त धने घेतलेले आहे, खोबरं घेतलंय, थोडीशी वेलची टाकून घेतली आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. हे आता आपल्याला सगळे छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही यातच आपण जे भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स आहे ना ते पण टाकून घेतले तरी चालेल, पण आमच्याकडे जरा जाडसर आवडतात म्हणून मी हे सगळे छान कुटून घेणार आहे. तुम्ही यात टाकले तरी छान लागतात. आता हे सगळे धने, साखर, अर्धी वाटी साखर, 4 चमचे धने आणि वेलची आणि थोडंसं खोबरं आपल्याला छान बारीक करून घ्यायचंय. बघा, आता हे छान बारीक झालेलं आहे. मी जाडसर असं छान कुटून घेतलेलं आहे. छान लागतं असं जाडसर जेव्हा आपण घालतो. आता हे छान सगळं मिक्स करायचं आहे आणि आपली पंजिरी छान अशी तयार आहे. बघा किती सोपी आहे पंजिरी बनवायला, पण मस्त अशी पौष्टिक पण असते ही पंजिरी. आणि आपला लाडू पण खूप छान तयार झालेला आहे. बघा, मी एक फोडून दाखवते तुम्हाला. मस्त असा मौसूद लाडू खूप छान असा तयार झालेला आहे. लाडू पण करायला किती सोपा आहे आणि अगदी घरातल्याच साहित्यात दोन्ही गोष्टी होतात आपल्या. आजचा माझा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.